कोल्हापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रवीण लक्ष्मण केसरकर, माजी नगरसेवक, कोल्हापूर महानगरपालिका.
मी सुलोचना बंडोपंत नाईकवाडे, कोल्हापूर महापालिकेला दोन वेळा नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व केले उपनगरातून विक्रम. माझे मिस्टर महापौर होते आणि मी उपमहापौर होते. कोल्हापूर महापालिकेची एकोणीसशे बहात्तरला महापालिका म्हणून झाली, परंतु का माहीत नाही पण कुठल्याही शहराची हद्दवाढ न होता महापालिका झालेली नाही. पण कोल्हापूरचं नगरपालिका जेवढी होती ते त्यातच महापालिका झालेली आहे. वास्तविक त्याच वेळेला ही हद्दवाढ होऊनच घ्यायला पाहिजे होतं. सत्तेचाळीस गावं त्यावेळेला होती. त्यानंतरच्या काळातसुद्धा बऱ्याच वेळा प्रयत्न केले. नंतर मग ते दोन्ही एम I D च्या राहू देत, मग अठरा गावं येऊ देत, अशा पद्धतीनं पण बराच प्रयत्न केला गेला. परंतु कोल्हापूर महापालिकाचं हद्दवाढ काही झाली नाही त्यावेळेला. खरं तर हा या आहे त्या नगरपालिकेच्या भागामध्ये महानगरपालिकेचं विस्तारीकरण न करणं किंवा डेव्हलपमेंट करणं अतिशय अवघड गोष्ट आहे. कारण आपल्याच बजेटमध्ये आपण इतकं करू शकत नाही. कुठल्याही योजनेमध्ये आपली लोकसंख्या ही बसत नसल्यामुळं आपल्याला कसल्याही सुविधा मिळालेल्या नाहीत. वास्तविक कोल्हापूर शहर हे नैसर्गिकदृष्ट्या म्हणजे पर्यटनच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाचं गाव आहे, जे पश्चिम महाराष्ट्रातलं. त्याच पद्धतीनं धार्मिकदृष्ट्यासुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा ह्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या विभागात कोल्हापूरसारखी सिटी नाही आहे. परंतु का माहीत नाही, कोणाचंच त्याकडं लक्ष नाही किंवा इच्छाशक्ती नाही. हे कोल्हापूरची डेव्हलपमेंट तर राहू देच, पण महापालिकेचं विस्तारीकरण करण्यामध्ये सगळ्यांना त्यामध्ये काय अडचण आहे ते आत्तापर्यंत कळले नाही. वास्तविक इथलं शहराची रचना बघितली तर आसपास असलेली छोटी छोटी गावंसुद्धा यांना आत घेता येत नाही, तर घ्यायला पाहिजे होती. इथल्या लोकांच्यावर किती दिवस तुम्ही अन्याय करणार आहे? कोल्हापूर शहरामध्ये च्या श शहरातल्या सुविधा, शैक्षणिक सुविधा असू देत किंवा बाकीच्या नोकरीच्या दृष्टीनं असू देत किंवा व्यापारीच्या दृष्टीनं असू देत, आसपासच्या सगळ्या खेड्यातून इकडं दबाव वाढतोय शहरावर. आणि त्यासाठी या लोकांच्यावर शहरातले अन्याय न करता हद्दवाढ ही कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे असं आमचं या ठिकाणी प्रामाणिक मत आहे. सुरुवातीच्या एक दोन इलेक्शन झाल्यानंतर असं जाणवायला लागलं, त्यानंतर प्रयत्न केल्यानंतर एक कुठलंही शासनाचं आपल्याला आतापर्यंत सहकार्य मिळालेलं नाही. एकतर अंबाबाई क्षेत्र एवढं मोठं असून ते डेव्हलप करावं म्हटलं तरी आमच्याकडं कसल्याही सुविधा या ठिकाणी उपलब्ध आम्ही आहे ह्या जागेत करू शकत नाही. मोठमोठ्या तिरुपतीहून आता इतकं प्रवाशांची संख्या आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा काही सुविधा करायच्या म्हटलं तर आपल्याकडं जागा नाहीत. आता जागा डेव्हलप करायचं म्हटलं तर आपल्याकडं बजेट नाही. म्हणजे स्मार्ट सिटी जर करायची असेल किंवा आपल्याला त्याच वेळेला जर हे बजेट मिळवायचं असेल तर हे व्हायला होणं गरजेचं होतं. जिल्ह्यातील सगळे आमदारांनी, सगळ्या खासदारांनी या ठिकाणी आम्हाला खरं तर पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे. शहरातील आमदार, दक्षिणेचे असू देत, उत्तरेचे असू देत, सगळ्यांनी या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून <clears throat> Kolhapur महापालिकेची हद्दवाढ कोणत्याही परिस्थितीत करावी अशी आमची आता त्यांना विनंती आहे. आणि न झालं तर हा लढा मात्र तीव्र करावा लागेल, कारण कोल्हापूरला लढल्याशिवाय काही मिळालेलं नाही. पण हे तर होणं नैसर्गिक असून सुद्धा होत नसेल तर ते आमचं दुर्दैव आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.